तू तेव्हा तशी म्हणजे कशी? तशीच आयुष्यभर अनेक जबाबदाऱ्या नेटाने पार पाडणारी तू, नात्यांमधली अनेक कर्तव्य पूर्ण करता करता स्वतःला विसरणारी तू, समाजाने सोयीस्कररित्या घालून दिलेली बंधनं स्वतःच्या अंगावर स्वखुशीने मिरवणारी तू. आता तरी स्वतःसाठी जग. तुझं उरलेलं आयुष्य सुगंधित करण्याचा अधिकार तुला आहे. याच आशयाची एक सुंदर कविता कवी प्रशांत असनारे यांची आहे. ऐकूया वाचक स्वर स्मिता सैंदानकर यांचा. तू आता काढून ठेव ते तोडे, ती जोडवी, तुझ्या पायांना जड झाले असतील. तू आता उतरवून ठेव त्या बांगड्या, त्या पाटल्या, तुझ्या हातांवर त्याचे वळ उमटले असतील. तू आता ठेवून दे तो हार, तो कंठा, भाराने तुझी मान आखडून गेली असेल. पण तुझ्या केसात माळलेला तो मोगऱ्याचा गजरा तो मात्र राहू दे तसाच. पण तुझ्या केसात माळलेला तो मोगऱ्याचा गजरा तो मात्र राहू दे तसाच. तुझी उरलेली संध्याकाळ तरी सुगंधित जायला हवी. तुझी उरलेली संध्याकाळ तरी सुगंधित जायला हवी. कवी प्रशांत असनारे.